हॅलो नमस्कार ताईंनो, मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनेलवर. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुंदर जाऊन तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत. तर इथं संध्याकाळची वेळ आहे आणि आज मी चिकन बनवणार आहे. तर इथं त्यासाठी कनी मी पातेलं ठेवलेलं आहे, कांदा वगैरे चिरून घेतलेला आहे, कारण पहिल्यांदा मला मिठातलं शिजवून घ्यायचं आहे. पण मसाला करायलासाठी कनी मिक्सरचं भांडं रिकामं नव्हतं, म्हणजे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट करून ठेवला होता, म्हणून ते डब्यामध्ये भरून ठेवलं. म्हणजे आता त्याच ह्याच्यात कनी मी मसाला बनवून घेईन. तर इथं थोडंसं कनी चिकन मी मुरत ठेवलेलं आहे मसाला वगैरे लावून, जे काही बेसिक मसाले मला लावायचे होते ते, कारण मला फ्राय चिकन पण बनवायचं आहे थोडंसं. त्याची जर रेसिपी तुम्हाला पाहिजे असेल ना तर मी शॉर्ट व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर तुम्ही नक्की बघा. तर इथं जे उरलेलं चिकन आहे की नाही ते मला साध्या पद्धतीनं म्हणजे आमच्या कोल्हापूरच्या पद्धतीनं बनवायचं होतं. तर इथं मी पातेल्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल तापल्यानंतर तुमचा जिरा, कस्तुरी मेथी थोडीशी टाकलेली आहे. कस्तुरी मेथी नाही टाकली तरी चालते. थोडीशी चव येण्यासाठी म्हणजे मिठाचा अर्क पण कनी पोरं पितात, जे मिठाचं पाणी असते ना ते, तर त्या पाण्याला चव येण्यासाठी म्हणून मी थोडंसं आलं लसूण घातलेलं आहे. त्यानंतर हळद मीठ टाकायचं, चिकन धुवून वगैरे टाकायचं. आणि एक लक्षात ठेवायचं, चिकन मिठात ज्यावेळी शिजवतो की नाही पहिल्यांदा, त्यावेळी घातल्या घातल्या तेलामध्ये पाणी लगेच नाही घालायचं. त्या मिठाला कनी परत पाणी सुटते, तर सुटलेलं पाणी आटल्यानंतर कनी गरम पाणी त्यामध्ये घालायचं. मग ते चिकन असो किंवा मटण असो, म्हणजे काय होते ते मटण मटण किंवा चिकन असं बिळबिळीत होत नाही, असं फडफडीत चांगली फोडं येतात आणि चव पण चांगली येते. ह्यासाठी पहिल्यांदा मिठात जे मिठाचं पाणी सुटलेलं असेल ते पूर्ण आटवायचं, कोरडं कोरडं करायचं आणि त्यानंतर गरम पाणी घालायचं. एवढं लक्षात ठेवलं तरी खूप छान होतं. तर मिठातलं मटण शिजेतोपर्यंत मी मसाल्याला जे काय लागणार ना ते सगळं साहित्य चिरून वगैरे भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर इकडे कनी मला फ्राय चिकन करायचं होतं, त्यासाठी मी हे चिकन थोडंसं कनी फ्राय म्हणजे भाजायला कनी नेरलेपच्या पॅनमध्ये ठेवलेलं आहे. आणि त्यासाठी लागणारं साहित्य पण मी चिरून वगैरे कांदा टोमॅटो जे काय लागणार आहे ते पण करून घेतलेलं आहे. दूध ठेवलेलं आहे, भात माझा झालेला आहे. आणि इथे हा मसाला भाजून कनी गार करत ठेवला होता, तो पण आता मिक्सरला लावून घेऊया पाणी घालून. तर ताईनं मसाला वगैरे झाल्यानंतर कनी मी आमच्या कोल्हापूरच्या पद्धतीनं सुकं चिकन पण फोडणीला टाकलं होतं आणि रस्सा पण एका बाजूला फोडणीला टाकला होता. तर त्यानंतर हे बघा, दिवाळीला हे आम्हाला असं कनी गिफ्ट येते ऑइलवाले वगैरे. मग तुम्ही मिठाईचे डबे असो, तेल, साबण वगैरे किंवा एखादी वस्तू वगैरे पण देतात. तर इथं कोथिंबिरीचा तर चिवडा, मक्याचा चिवडा आणि मिठाई असं दिलं होतं.
तर इथे बघा आपलं सुकं चिकन पण गॅसवर टाकलेलं आहे. त्यानंतर रस्सा पण आता झालेला आहे, बारीक गॅसवर ठेवलेला आहे. तर ते झाल्यानंतर मी इथं फ्राय चिकन जे करणार होते ते पण मी फोडणीला टाकून झालेलं आहे. आता त्यानंतर मी कणी चपातीचं पीठ मळून घेतलं आणि चपाती वगैरे सगळं बनवून घेतलं. सगळं झाल्यानंतर आता मी तुम्हाला दाखवते. हे बघा सुकं चिकन, तांबडा रस्सा, भात, चपाती वगैरे सगळं झालेलं आहे. त्यानंतर मी व्लॉग काही शूट केलेलं नाही. हे आहे की नाही दुसऱ्या दिवशीची सकाळ आहे. इथं मी सकाळ सकाळी देवपूजा करत होते. तर आज सकाळसाठी मला दिडक्याच्या शेंगची भाजी करायची होती. तुम्हाला दिडक्याच्या शेंगा माहिती आहे म्हणजे काय बीन्स असतं का नाही, बीन्ससारखाच प्रकार असतो, पण ते गावरान आमची दिडक्याची शेंग वेगळी असते, चपटी थोडीशी असते. तर ती मला भाजी करायची होती, त्यामुळे मला ते केसर काढून चिरून वगैरे घ्यायचं होतं, म्हणून माझं हे पटकन आवरायचं होतं देवपूजा वगैरे. डाळ अजून बनवायची होती. एकूण फक्त माझा चहा आणि नाश्ता म्हणजे पोहे बनवले होते ते झालेले आहे. त्यानंतर लगेच झाडू झाल्यानंतर मी देवपूजा करायला घेतली होती. तर पूजा झाल्यानंतर शेंगा वगैरे कणी चिरून वगैरे कणी ह्या फोडणीला टाकल्या. त्यानंतर कुकरला शेंगा निवडे तोपर्यंत कणी डाळीचा कुकर पण लावला होता. तर शेंग एका बाजूला एका बाजूला डाळ फोडणीला टाकली. त्यानंतर इथे माझी भांडी पण बेसिनमध्ये चहा नाश्ता वगैरे केलेली की नाही सगळी पडली होती. आणि माझं गव्हाचं पीठ पण संपलेलं आहे, थोडंसं होतं ते मी आता मळून ठेवलेलं आहे सकाळच्या चपातीसाठी. पण आता दुसऱ्या दिवशीच्या सकाळच्या चपातीसाठी मला पीठ शिल्लक नाही आहे, तर म्हटलं थोडंसं उरलेलं ते मी कणी डब्यामध्ये ठेवलेलं आहे काढून छोट्याशा. आणि आता मोठा स्टीलचा डबा मी घासून पालती घालते, म्हणजे वाळलं कसं नवीन गव्हाचं दळप पीठ भरून ठेवायला बरं पडतंय. तसंच ठेवलं की नाही हे डबे पण असे जास्तच खराब दिसतात. अगोदरच एकदा जरी तुम्ही डबा रिकामा झाला आणि घासला ना तरी पण ते खराबच दिसतं, कारण आपण कसं टोपणाला वगैरे हात लागतो, तिथल्या तिथं पीठ घ्यायला बघते. माझं तर होतच होतं, त्यामुळे मी प्रत्येक वेळी की नाही ज्यावेळी पीठ रिकामं होईल की नाही डबा ते घासून वाळवून मगच की नाही नवीन पीठ भरते. त्यामुळे छोटी भांडी थोडीशी घासायची आहेत म्हटलं त्याच्या अगोदर की नाही डबा घासून वाळत ठेवूया. त्यानंतर मी कपडे मशीनला लावली होती ते पण उन्हात घालून घेतली. कसं सकाळ सकाळी लवकर ही कामं आवरली का नाही दिवसभर कपडे पण वाळतात आपली. गादीवरची बेडशीट वगैरे पण मी धुवायला काढलेली, पण संध्याकाळी कणी मी गरम पाण्यात भिजत घालेन, म्हणजे उद्या पाणी येते तर चावीच्या पाण्यासोबत कणी मला ते धुवायला बरं पडेल आणि निघतं पण पटकन. तर हे सकाळ सकाळी कणी माझं आवरायचं चाललेलं सगळं, त्यात कणी मध्येच तनूला ड्रेस वगैरे सापडत नसलं तर मध्येच हाक मारायचा. अशा गोंधळात कणी मी त्या डाळीची आमटी फोडणीला टाकली ना, त्यात आलं लसणाची पेस्ट मी काढून ठेवली होती, पण टाकायचंच फोडणीत कणी विसरले. नंतर माझ्या लक्षात आलं, म्हटलं वरून टाकलं तर मग ते थोडंसं उगरट लागेल ना, म्हणून मी फक्त कणी त्यामध्ये काय टाकलेलं, तेल, मोहरी, जिरा टाकलं, कस्तुरी मेथी थोडी टाकली, त्या त्यानंतर हिंग, हळद आणि डाळ, तिखट, मीठ असं, आणि वरून कोथिंबीर टाकलेले आहे, टोमॅटो टाकलेला आहे. फक्त माझ्या आलं लसणाची पेस्ट तेवढी राहिलेली आहे. आता बिना आलं लसणाच्या पेस्टची कणी आज डाळ बनवलेली आहे, तरी पण छान झाली होती. दुपारी आम्ही जेवल्यानंतर मी हा व्हॉइस द्यायला बसले होते ना, तर म्हणजे आलं लसणाची पेस्ट न टाकल्यामुळे काही एवढा फरक नाही जाणवला मला.
असं गडबडीनं करायला गेलं ना की काही ना काहीतरी विसरून जातं मग. तर ताईने ही भांडी वगैरे झाल्यानंतर ती थोडंसं कनी अर्ध्या ओट्यावर मी पाणी मारून घेतलं. त्यानंतर लगेचच मी चपात्या पण बनवून घेतल्या. मला आज थोडंसं कपाट पण आवरायचं आहे पोरांचं वगैरे, म्हणजे जे काही ड्रेस वगैरे असं नाही लागत ते मला बाजूला काढून ठेवायचे आणि जे लागणार आहेत ना तेच थोडे घडी करून ठेवायचे. घडी घातलेले काय जास्त दिवस राहत नाही, चार पाच दिवस कसं तरी कनी जसं आहे तसं मेंटेन राहतं, परत आहे तसंच कनी सगळं ते काढघाल होऊन जातं. पण ती नको असणारे कपडे कनी मला काढायचे आहेत, कारण कप्पे असे पूर्ण भरलेले आहेत, त्यामुळे मला ते रिकामं करायचं आहे. त्यामुळे मी ही सगळी कामं माझी झाल्यानंतर कनी ते पण करून घेणार. एक दोन कप्पे का असे ना मी आज ते पूर्ण करणार आहे. तर इथं माझी डाळ भाजी झाल्यानंतर इथं मी ओटा वगैरे जरासं धुवून घेतला, त्यानंतर कनी लगेचच चपात्या पण बनवून घेतल्या, कारण भांडी वगैरे आवरतोपर्यंत डाळ काय माझी शिजलेली होती, फक्त मी ते उकळी आणत कनी घट्टसर, आमच्यात कशी डाळ अशी घट्ट आवडते, जास्त पातळ डाळ खात नाहीत, त्यामुळे थोडीशी अशी दाटसर व्हायलासाठी मी ठेवली होती. आणि भाजी काय माझी शिजून झाली होती आता भांडी वगैरे आवरतोपर्यंत. चला तर ताईनं आजचा व्लॉग मी इथंच बंद करते. चपाती वगैरे झाल्यानंतर पोरांना जेवायला द्यायचं आहे, परत चार्लीला घालायचं आहे, बाकीची त्यानंतरची भांडी वगैरे सगळं आवरायचं आहे. ही बघा शेंग, ते कसं लगेच कणी असं झाकण काढलं की अशी वाफ येते, त्यामुळे ते दाखवायला पण येत नाही. चला तर ताईनं तुम्हाला माझे व्लॉग कसे वाटतात ते नक्की सांगा आणि माझे व्लॉग जर आवडत असतील तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमच्या वेळात वेळ काढून तुम्ही माझे व्लॉग बघताय त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.